नमस्कार, मी भास्कर आनंदा धनगर, मुक्काम पोस्ट अक्राळे, तालुका जिल्हा नंदुरबार. माध्यमिक शिक्षक, आदर्श माध्यमिक विद्यालय सुंदरदे, तालुका जिल्हा नंदुरबार. आज मी माझ्या स्वर्गीय आईबद्दल माझं स्वरचित गीत आपणापुढे सादर करत आहे. कृपया आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गीताचे बोल आहेत, कशाला गेलीस आई तू स्वर्गाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कुणाचे भाऊबंद, कुणाचे गणगोत, कुणाचे कोणी नाही ग. आठवण येता आई तुझी मला झोप न येई ग. कुणाचे भाऊबंद, कुणाचे गणगोत, कुणाचे कोणी नाही ग. आठवण येता ताई तुझी मला झोप न येई ग. सोडून गेली तुझ्या या पाखराला, हा कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. तूच होती माझ्या जीवनाची खरी शिल्पकार, सोबत होती माझ्या संग तू, ना झाली कधी हार. तूच होती माझ्या जीवनाची खरी शिल्पकार, सोबत होती माझ्या संग तू, ना झाली कधी हार. सोडून गेली तुझ्या या लेकराला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला.
जेवला का बाळा सारे म्हणती, घास भरेना कोणी ग. तुझ्या हाताच्या त्या चवीला तोडच नाही ग. जेवला का बाळा सारे म्हणती, घास भरेना कोणी ग. तुझ्या हाताच्या त्या चवीला तोडच नाही ग. सोडून गेली तुझ्या या काळजाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? उन्हा पावसाची पर्वा न केली, राबली शेतामधी. शिकवून मोठे केले मजला, कधी जेवली ना आधी. उन्हा पावसाची पर्वा न केली, राबली शेतामधी. शिकवून मोठे केले मजला, कधी जेवली ना आधी. सोडून गेली तुझ्या या लेकराला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? फन फन त्या तापात आई कधी न झोपलीस तू. संसाराचा गाडा हाकण्या दागदागिने मोडलेस तू. फन फन त्या तापातही ताई कधी न झोपलीस तू. संसाराचा गाडा हाकण्या दागदागिने मोडलेस तू. सोडून गेली तुझ्या या लेकराला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला?
ये ना आई परत एकदा विनवितो तुला, माफी मागतो झाल्या चुकांची सांग ना देवाला. ये ना ताई परत एकदा विनवितो तुला, माफी मागतो झाल्या चुकांची सांग ना देवाला. सोडून गेली तुझ्या या वासराला, कोण वागेल तुझ्या या बाळाला? कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला?